आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
भरधाव वेगाने खाजगी बसने पाठीमागून धडक दिल्याने इसमाचा मृत्यू. 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास यशवंतनगर रस्त्यावर तळेगाव या ठिकाणी रऊफ गंभीर खाटीक हे दुचाकीवरून दिंडोरीच्या दिशेने जात असताना पाठीमागून मेगा फाईन येथील खाजगी बसने जोरदार धडक दिल्याने रऊफ गंभीर खाटीक वय 44, राहणार तळेगाव दिंडोरी यांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास दिंडोरी पोलीस करीत आहेत.
यशवंतनगर. बापू गणपत कदम. ते नाशिकला चालले होते आणि पाठीमागून बस आल्यानं उडून दिलं. मेगा फॅन कंपनीची गाडी होती. हां, साधारण 4-5 वाजता. नाही, राशन चालले होते ते. राशन चालले होते आणि पाठीमागून गाडी आली. ते मोटरसायकल होते.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.